राज्य सरकारला मदत करायला कालपर्यंत दादा निश्चितपणाने या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करत होते, ते मौन आहे झाल्यानंतर येतील, परंतु.
मदत या कुटुंबियांना दिलेली आहे. कृपया भानुदासजी पडवळ यांना विनंती आहे, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे आणि सर्व कुटुंबियांना विनंती आहे, कृपया आपण फोटो घेऊन जायचं आहे. आदरणीय राष्ट्रवादीचे नेते विशाल भाऊ तुळवे यांनी एक हजार रुपये मदत या ठिकाणी सुपूर्द केलेले आहे. सर्व काकस्पर्श झालेले आहेत. सावंत परिवारातील कुटुंबियांना विनंती आहे, कृपया आपण आदरणीय मातोश्रींची प्रतिमा नेण्यासाठी समोर यायचं आहे. या ठिकाणी शरदभाऊ बुटे पाटील मित्र परिवाराच्या वतीनं दवाखान्यामध्ये एक लाख वीस हजार रुपये मदत आणि आज या ठिकाणी पन्नास हजार रुपये शरदभाऊ बुटे पाटील यांच्या वतीनं मदत या कुटुंबियांना दिलेली आहे. सुमित्रा दशरथ गारगोटे यांनी पाच हजार रुपये मदत या ठिकाणी दिलेली आहे. सचिन सावंत शिवमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांनी पाच हजार रुपये मदत दिलेली आहे. पप्पू शेठ राडे यांनी पाच हजार रुपये मदत या ठिकाणी दिलेली आहे.
नाही नाही, वहिनीला पाठवतो. हा हा, त्याला मागं ठेवणार मी असलो का कुठे मागं.
भानुदास बंदावणे यांनी दोन हजार रुपये मदत या कुटुंबियांना दिलेली आहे. कुंदा डावरे आणि जनाबाई डावरे यांनी.